नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण सोयाबीन काढायला आलो होतो मित्रांनो. तर मशीनद्वारे सोयाबीन काढलेले आहे आणि पाहू शकतो तुम्ही, परत मागं चारा आहे, टोपला आहे आणि सोयाबीन याच्यात बाकी बाकीचे आपण घेऊन जात आहे. बाकीचं आपण सोयाबीन विकायला घेऊन गेले, विकून आले आणि राहिलेलं होतं ते थोडंफार बियाण्यासाठी आपण ठेवलेलं आहे. बैलगाड्यामध्ये घेऊन जात आहे मित्रांनो. तर चालली आपली बैलगाडी. पाहू शकतो बैलगाडी. पाणी सर्व आटून गेले नाल्यातला, आता पूर्ण कोरडं झालेलं आहे मित्रांनो. आणि आंबट चिंच पाहू शकतो किती आंबट चिंच मित्रांनो. पूर्ण नाल्यातून जायला येण्याचा रस्ता रस्ता आहे. आपण जात आहे पूर्ण आपल्या सायकल आवरून घरी जातो मित्रांनो. तर आपली बैलगाडी घेऊन जात आहे. तर आपला रस्ता एकदम कोरडा झालेला आहे. नाल्यातून पाणी येत होता, पूर्ण बंद झालं पाऊस. फार ओलावा आहे फक्त आणि बाकी काही नाही. पूर्ण पाणी आटून गेलेलं आहे. आणि आता एक एक दिवसाचं पाणी कमी होत होतं चाललं आहे. आणि आपले बैल पाऊस ते पण नाल्यातून हिरवा चारा आहे ते खात खात जात आहे पाऊस मित्रांनो. तर बैल इथे जास्त तिथे जास्त असं खाऊन खाऊन जात मित्रांनो. चला मग मित्रांनो, आपण जातोय घरी. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करा आणि त्याला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. चालली बैलगाडी हळूहळू पाहू शकतो.